सुटला भव्य आणि दिव्याच्या केसरी सासवरकरांच्या सी च्या मैदानातील गाडी क्रमांक चोवीस सुटला आणि चोवीस मध्ये सुंदर अशी गाडी पोते ज्या बैला न संबंध हिंदुस्तान गाजवला अशी गाडी अतिशय सुंदर आणि परसूच निर्वाद वर्चस्व छ म्हणत नाहीत त्याला सलगरी किंग परसू गती होती परंतु शिस्तीमध्ये सुद्धा गाडी हणून या ठिकाणी चोवीस चाच वरती धावलेली गाडी जय आलोन प्रसन्न शौर्य शरद सेठ माने देवी खिंडी ग्रुप साखरवाडी या गाडीचा एक नंबर आला विजय दाबाईल गाडी मालकाच्या त्यावरती बसणाऱ्या प्रशांतांच्या हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर असे गाडीपाली वजवीला पाला नाचाय प्रसन्न मोह शेठ धुमाळ सुजगाव सचिन घरात वरचेवले सावकार ग्रुप मुळशी यांचा या ठिकाणी अक्रम हिंद केसरी बका असूर आणि डावीला पाला शोरी असेरसे ढुमाणी देवी खिंड